सध्या आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे ज्येष्ठ नेते chandrakant khaire साहेब आहे. खैरे साहेब, मला हे सांगा, काल BJPची सभा झाली इथे आणि BJPचे उमेदवार इथे उभे होणार.
BJPचे उमेदवार उभं राहू दे ना, काय फरक पडतो. परंतु ही कालची जी सभा झाली ती 5 जिल्ह्याची होती. नगरहून विखे पाटील पिता पुत्र त्यांनी गाड्या बनवून आणल्या कारखान्याच्या. दुसरे म्हणजे ह्या संभाजीनगर शहरामध्ये इतकं काही रिस्पॉन्स नव्हता. त्याचप्रमाणे जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंनी त्यांच्या सगळ्या गाड्या भरून आणल्या. त्याच्यानंतर पंकजाताई मुंडेंना तिकीट मिळते म्हणून त्यांनी वेगळं आणल्या. आणि जे आता नवीनच माजी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र स्वतः मुख्यमंत्री राहिलेले असे त्या ठिकाणी जे भाजपमध्ये गेले त्यांनीसुद्धा नांदेडहून बऱ्याच गाड्या आणल्या. पण इतकं त्या ठिकाणी असताना ते मैदान काही फुल नव्हतं, लोकं बाहेर चालले होते. आणि हरकत नाही, आता आम्ही हे समजून प्रचंड मोठी सभा झाली म्हणजे असं आपण म्हणून त्या ठिकाणी आम्हीसुद्धा काही कमी नाही ना, आम्हाला अजून एक ईर्ष्या निर्माण होते जास्त. पण आज या ठिकाणी सांगितलं की ते भारतीय जनता पार्टीचा गड नाहीच आहे. हा गड शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा गड आहे आणि तो गड कायम राहील.
amit shahचे भाषणच्या वेळी त्यांनी म्हटलं की जे मजलिस होती त्याला साफ करणार आणि BJPच्या कमल येणार इथे.
आता MIMला त्यांनी त्या ठिकाणी कशी साथ दिली होती. एमआयएम ही भाजपची बी टीम आहे. आज आपलेच मतं, युतीचे मतं त्या ठिकाणी फोडले युतीच्या नेत्यांनी, म्हणजे कोण, रावसाहेब दानवेंनी. रावसाहेब दानवेंनी त्या ठिकाणी माझ्या अगेन्स्टमध्ये काम केलं, हॉस्पिटलमध्ये ॲडमिटचं नाटक केलं आणि त्या ठिकाणी सगळ्या लोकांना पैसे विसे वाटून त्या ठिकाणी त्यांनी माझ्या अगेन्स्टमध्ये मी निवडून येऊ नये पाडा म्हणून त्या ठिकाणी असा संदेश दिला, असं कामाला लावलं. म्हणजेच युती धर्म त्यांनी मोडला. युतीचे नेते असतानासुद्धा, भाजपाचे नेते असतानासुद्धा त्यांनी युती धर्म मोडला आणि त्या ठिकाणी हे केलं. हरकत नाही. आज मात्र त्या ठिकाणी मी 5 वर्ष सतत काम करत राहिलो आणि बाकी हे नाही. पण आज मात्र तुम्हाला सांगतो की हे किती तरी काय झालं तरी आज जनता यांच्यावर चिडलेली आहे. आता तुम्हाला एमआयएम आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी आता तुम्ही म्हणता एमआयएम, मग त्यावेळेस का नाही म्हटले? त्यावेळेस एमआय येऊ लागलं बाबा आपण आपल्या एकत्र या, तर त्यांनी का नाही येऊ दिलं? मग ते MIMला आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे रावसाहेब दानवेंनीच केलं होतं आणि ते पूर्ण इथून तिथून त्याचं ते नेहमीच साटलोटं चालायचं, साटालोटं चालायचं. आणि म्हणून या ठिकाणी ते आता त्यामुळे आता कारण आम्ही जे नेहमी म्हणतो बी टीम भाजपची एमआयएम, ती सिद्ध झालेली आहे.
विनोद पाटील पण उभे राहणार आहे.
नाही नाही, विनोद पाटील नाही उभा राहत, नाही उभा राहत.
आणि शेवटचा प्रश्न हे आहे की जे सभा झाली होती त्याचा परिणाम होईल का लोकसभा चुनाव में?
नाही नाही, काय होत नाही, संपलं आता ते. काल सभा झाली, संपलं आता, त्यांचा काही इफेक्ट नाही पडत.
हे होते ज्येष्ठ नेते chandrakant khaire साहेब. त्यांचं म्हणणं आहे की काल जो सभा झालेली आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याचा परिणाम काही होणार नाही. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.